जामखेड येथे प्रतिवर्षाप्रमाणे दिनांक 17 जून ते 20 जून दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य राज्याभिषेक सोहळा पार पडला. दिनांक 20 जून रोजी छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड येथून निघालेल्या भव्य मिरवणुकीने सोहळ्याची सांगता झाली. या मिरवणुकीतील लक्षवेधी पथके शंभूराजे मूर्ती, आदियोगी शिवमूर्ती, मराठा आरमार, ढोल पथक, लेझिम पथक, मुंबई बीट्स मलखांब, रोप मलखांब, हलगी पथक, शिवप्रतिमा असलेला अश्व, हलगी वाद्य, संबळ वाद्य, मध्य प्रदेश डमरू पथक, मर्दानी खेळ, ज्ञानज्योती रथ, अश्वपथक, वारकरी पथक असे संस्कृतीचे दर्शन घडवणारी विविध कलाकृती व पथके यांनी जामखेडकरांना मंत्रमुग्ध केले. सोहळ्यादरम्यान 17 जून रोजी संध्याकाळी 7 वाजता आयोजित वसंत हजारे यांचे बाब समजून घेताना या विषयावरील व्याख्यान पावसामुळे होऊ शकले नाही. मात्र दुसऱ्या दिवशी दिनांक 18 जून रोजी संध्याकाळी शिवाजी महाराज आणि त्यांचे जीवलग मावळे यांच्या जीवनावरील राजा शिवछत्रपती ऐतिहासिक महानाट्य, दिनांक 19 जून रोजी सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिर, तसेच संध्याकाळी ठीक 7 वाजता शिवशाहीर हरिदास शिंदे यांचे पोवाडे व सांस्कृतिक कार्यक्रम, दिनांक 20 जून रोजी पहाटे 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीवर सप्तनद्या, गडकोट किल्ले व तीर्थक्षेत्र येथून आणलेले पवित्र जलाने शिवराज्याभिषेक व भव्य मिरवणुकीने या शिवराज्याभिषेक सोहळ्याची सांगता झाली. मिरवणुकीदरम्यान विविध पक्ष, संघटना, मान्यवर व संस्थांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या सर्व कार्यक्रमांचे आयोजन शिवराज्याभिषेक उत्सव समिती जामखेड तालुक्याच्या वतीने करण्यात आले होते, अशी माहिती उत्सव समितीच्या वतीने पांडुराजे भोसले यांनी दिली.